Riding in my Fiat, you really have to see it. 16 deep in a compact, no slack. And luckily the CTO cracker got a to relax my mind.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Vaibhav Abhale Graphics मध्ये. तर मित्रांनो, आज आपण मैंने तो धीरे से या ट्रेंडिंग सॉन्गवर beat sync status video editing करणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फुल कडक झाला आहे, त्यामुळे तुम्ही तो पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करायचा आहे. मित्रांनो, या व्हिडिओसाठी लागणारे सर्व मटेरियल आपण आपल्या वेबसाईटवर तसेच टेलिग्राम चॅनलवर देत असतो. मित्रांनो, हे मटेरियल पूर्णपणे फ्री आहे. झिप फाईलला आपण कुठल्याही प्रकारचा पासवर्ड देत नाही, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाकायचं आहे. चला तर मित्रांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला यायचे आणि आपण दिलेला बीटमार्क तसेच शेक इफेक्ट प्रिसेट आपल्या alight motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. तुम्ही स्टेटस प्रिव्ह्यूमध्ये बघितलं असेल, अशा प्रकारचे स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला alight motion ॲपची गरज लागणार आहे. मित्रांनो, ॲपची डाउनलोड लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर तसेच डिस्क्रिप्शनला मिळून जाईल, तिथून तुम्ही ती ॲप डाउनलोड करून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो, आपण दिलेला बीटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा तो बीटमार्क प्रोजेक्ट आहे. त्यानंतर मित्रांनो, सुरुवातीला यायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी एक ग्रुप या ठिकाणी ॲड करून ठेवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी या ग्रुपमधील फोटो चेंज करून घेऊ शकता. त्यासाठी मित्रांनो त्या ग्रुपवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो एडिट ग्रुपच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या पुढे 5 लेअर या ठिकाणी ओपन होऊन जातील. त्यापैकी मित्रांनो बॅकग्राऊंडला फोटो चेंज करायचा असेल तर सर्वात खालची लेअर म्हणजेच पाचवी जी लेअर आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि कलर अँड फिलच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इमेजचं नेम आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी ऑलच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलमधील सर्व फोल्डर ठिकाणी ओपन होऊन जातील. त्यानंतर मित्रांनो ज्या फोल्डरमध्ये तुमचं मटेरियल आहे त्या फोल्डरवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता तुमच्या पुढे तो फोल्डर ठिकाणी ओपन होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला या ठिकाणी फोटो चेंज करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो जो फोटो तुम्हाला या ठिकाणी चेंज करायचा आहे त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बाजूच्या प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला तो फोटो ठिकाणी चेंज झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला हा वरचाही फोटो चेंज करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा त्या फोटोवर क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, इमेजचं नेम आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि तो फोटो चेंज करण्यासाठी त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बाजूच्या प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला तो फोटो ठिकाणी चेंज झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी लिरिक्स व्हिडिओ ॲड करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो खालील प्लस आयकॉनवर पुन्हा क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो लिरिक्स व्हिडिओ ॲड करण्यासाठी त्या व्हिडिओवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला लिरिक्स व्हिडिओ या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो त्या लिरिक्स व्हिडिओवर क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, लाईटनमध्ये जायचं आहे आणि याला स्क्रीनवर सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला व्हिडिओ स्क्रीनमध्ये सेट झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता पुढच्या बीटमार्कवर यायचं आहे आणि मित्रांनो आता इथून पुढे आपल्याला या ठिकाणी फोटो ॲड करायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो पुन्हा खालील प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे
आणि आपला पुढचा फोटो ॲड करण्यासाठी त्या फोटोवर क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला पहिला फोटो या ठिकाणी ॲड झालेला आहे.
त्यानंतर मित्रांनो पुन्हा पुढच्या बीटमार्कवर यायचं आहे आणि तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून या फोटोचा एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी कट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे, पुन्हा पुढचा
आणि पुन्हा खालील प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे,
जायचं आहे आणि पुढचा फोटो ॲड करण्यासाठी त्या फोटोवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला पुढचा फोटो ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा पुढच्या बीटमार्कवर यायचं आहे आणि तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून या ही फोटोचा एक्स्ट्रा पार्ट ठिकाणी कट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला पुढचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. चला तर मित्रांनो मी ठिकाणी पटपट हे सर्व फोटो ॲड करून घेतो.
चला तर मित्रांनो अशा प्रकारे बघू शकता आपण या ठिकाणी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या फोटोंना शेक इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला हा पहिला इफेक्ट कॉपी करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या पहिल्या फोटोवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉट क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा आपला बीटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो या पहिल्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या पहिल्या फोटोवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉट क्लिक करायचं आहे, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता पुढचा फोटो सोडून द्यायचा आहे, त्याच्या पुढच्या फोटोवर यायचं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉट क्लिक करायचं आहे, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा पुढचा फोटो सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या फोटोला इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा पुढचा फोटो सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या फोटोला इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. अशाच प्रकारे मित्रांनो एक एक फोटो सोडून या सर्व फोटोंना आपल्याला हा पहिला इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो मी पटपट या सर्व फोटोंना हा इफेक्ट देऊन घेतो.
चला तर मित्रांनो, अशा प्रकारे बघू शकता आपण या ठिकाणी पहिला इफेक्ट देऊन घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता पुन्हा बॅक होऊन जायचं आहे आणि पुन्हा आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला दुसरा इफेक्ट कॉपी करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो दुसऱ्या फोटोवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉट क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा आपला बीटमार्क प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता उरलेल्या सर्व फोटोंना आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या फोटोवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉट क्लिक करायचं आहे, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे, पुन्हा पुढच्या फोटोवर यायचं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉट क्लिक करायचं आहे, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशाच प्रकारे उरलेल्या सर्व फोटोंना आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे. चला तर मित्रांनो मी पटपट या सर्व फोटोंना हा इफेक्ट देऊन घेतो. चला तर मित्रांनो अशा प्रकारे बघू शकता आपण या ठिकाणी सर्व फोटोंना इफेक्ट देऊन घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि मित्रांनो ज्या ठिकाणी आपला पहिला फोटो सुरू होतो म्हणजेच मित्रांनो 23.30 सेकंदावर येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी शॅडो PNG add करायचे आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा खालील प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपली शॅडो PNG add करण्यासाठी त्या शॅडो PNG वर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपली शॅडो PNG या ठिकाणी ॲड झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि या PNG ला खाली खेचून घ्यायचं आहे, बरोबर सेट करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे, पुन्हा व्हिडिओच्या शेवटला येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या PNG ची लांबी लांबून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे, पुन्हा ज्या ठिकाणी आपला पहिला फोटो सुरू होतो त्या ठिकाणी येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता पुन्हा आपल्याला दुसरी PNG add करायची आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा खालील प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि ती PNG add करण्यासाठी त्या PNG वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो वरतील या थ्री डॉट क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन या ऑप्शनवर क्लिक करून या PNG ची साईज वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, लाईटनमध्ये जायचं आहे आणि याला स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे आणि पुन्हा व्हिडिओच्या शेवटला येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि याही PNG ची लांबी लांबून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशा प्रकारे बघू शकता आता आपला व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपला व्हिडिओ पूर्ण सेव्ह करण्यासाठी वरतील शेअर बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो खालील एक्सपोर्ट बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्णपणे एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह टू गॅलरीचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे आणि आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो असेच नवीन आणि कडक व्हिडिओसाठी भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाका. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.